नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका इत्यादींचे निकाल या ठिकाणी जाहीर होत आहेत आणि काही पदांचे जाहीर सुद्धा झालेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणते निकाल जाहीर झाले. आपण आज सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की निकालाला तुमच्या 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो, पण या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद एकदम ऍक्टिव्ह मोडमध्ये दिसत आहे आणि आरोग्य सेवक आणि सेविकेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा, संपूर्ण बातमी आपण जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आपण आलेलो आहोत ग्रुपवर. या ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. यावर आतापर्यंत जे जे निकाल जाहीर झालेले आहेत त्या सर्वांची माहिती आपण टाकलेलीच आहे. तर पहा, आरोग्य सेवक नागपूरचा निकाल जाहीर झालेला आहे. PDF तुम्हाला ओपन करून दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि काही उमेदवार अपात्र सुद्धा ठरलेले आहेत. इथे पहा, IBPS ने अगोदर मार्क सांगितलेले आहेत आणि सब्जेक्ट सांगितलेले आहेत. 4 सब्जेक्ट जे आहेत आपले मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिझनिंग प्लस न्यूमरिकल ॲबिलिटी हे जे आहेत ते 60 मार्कांसाठी होतं. टेक्निकल नॉलेज जे आहे ते 40 प्रश्नांसाठी होतं. सॉरी, 60 प्रश्न आणि 40 प्रश्न होते. एकूण 120 मार्कांसाठी हे जनरल होतं आणि 80 मार्कांचं टेक्निकल होतं. असं एकूण 200 मार्कांचा पेपर होता तुमचा. 100 प्रश्न त्यामध्ये होते. आणि पहा, जिल्हा परिषद पाहू शकता, जिल्हा परिषद आहे नागपूर. हेल्थ वर्कर 40% या ठिकाणी आरोग्यसेवक 40% या पदाचा निकाल लागलेला आहे नागपूर जिल्हा परिषदेमध्ये. निकाल कशा पद्धतीने प्रसिद्ध झाला तर अगोदर तुमचा रोल नंबर, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेला आहे ते सुद्धा, डेट ऑफ बर्थ, संपूर्ण नाव, स्कोर किती घेतलेला आहे, सब्जेक्ट वाईज प्रत्येक विषयात मिळालेले मार्क्स. सुरुवातीला आहे मराठी, त्यानंतर इंग्लिश, त्यानंतर GK, त्यानंतर आहे रिझनिंग आणि नंतर पाहू शकतो आपण टेक्निकल. तर पहा संपूर्ण माहिती आणि सर्वात शेवटी दिलेला आहे टोटल. तर आपण टॉपर जर पाहिला तर 172 मार्क्स घेऊन या ठिकाणी कॅन्डिडेट टॉपर ठरलेला आहे नागपूरमध्ये. दुसऱ्या कॅन्डिडेटचे मार्क पाहिले तर 164, 160, 160 अशा प्रकारचे मार्क्स उमेदवारांना मिळालेले आहेत. इकडे जर आपण पाहिलं तर इतर एक्स्ट्रा माहिती जी आहे कॅन्डिडेटची ती दिलेली आहे की तो कसामधून कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेला आहे, त्याचा हायर क्वालिफिकेशन काय आहे, टोटल मार्क्स किती आहेत, मिनिमम क्वालिफिकेशनमध्ये घेतलेले म्हणजे 10वी पात्रता होती आणि 10वीमध्ये किती गुण घेतलेले आहे त्याची सुद्धा माहिती यांनी दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. अगोदर आपण पाहिलं नागपूरच्या संदर्भात, आणखी आपण PDF पाहणार आहोत. पण पहा, सर्वात खाली जर तुम्ही आले, मिनिमम मार्क जे आहे ते 90 घेणं गरजेचं आहे. 45% GR होता आणि तेवढे मार्क्स आपल्याला असणं गरजेचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, ज्या उमेदवारांना 90 पेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांचा समावेश बहुतेक केलेला नसावा, कारण की फक्त 90 मार्क दाखवलेले आहेत. काही उमेदवार असे असतील ज्यांना 90 पेक्षा कमी मार्क्स मिळाले आहेत. अगोदर जिल्हा परिषद सर्वांचं नावांची लिस्ट जाहीर करत होती, पण आता या ठिकाणी काही उमेदवार अपात्र ठरण्याने त्यांचे नाव लिस्टमध्ये नाहीत. ज्यांनी खूपच कमी मार्क घेतलेले आहेत म्हणजे 45% पेक्षाही कमी गुण घेतलेले आहेत त्यांची नावे कदाचित यामध्ये नसावी, कारण की बऱ्याच उमेदवारांचे मेसेज आणि कॉल सुद्धा आलेले आहेत की सर आमचं नाव लिस्टमध्ये नाही, किमान त्यांना 90 पेक्षा कमी गुण मिळालेले असावे. तर पहा, वर माहिती दिलेलीच असेल त्यांनी.
या PDF मध्ये नाही दिलेली, आपण दुसऱ्या PDFवर जाऊया. या ठिकाणी पहा, आरोग्यसेवक सोलापूरचा प्रसिद्ध झालेला आहे. कोणकोणते निकाल लागले ते तुम्हाला अगोदर सांगून देतो. आरोग्यसेवक सोलापूरचा निकाल लागलेला आहे, आरोग्यसेवक सांगलीचा सुद्धा निकाल लागलेला आहे, आरोग्य सेविका वर्धेचा निकाल लागलेला आहे. तर पहा मित्रांनो, याला तुम्ही निकाल म्हणा किंवा स्कोर लिस्ट सुद्धा म्हणू शकता, कारण की यामध्ये संपूर्ण आहे तुमचं कॅटेगरी आहे, नाव आहे, नंबर आहे, तुमच्या कॅटेगरीच्या त्या जिल्ह्यामध्ये जागा किती होत्या त्याच्यावरून तुम्ही तुमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही यासाठी अंदाज लावू शकता. तर ही एक स्कोर लिस्ट आहे आणि त्यांनी डिसेंडिंग ऑर्डरमध्ये स्कोर लिस्ट प्रसिद्ध केलेली दिसते. तर पहा, सोलापूरचं जर आपण उघडलं तर सोलापूरमध्ये या ठिकाणी माहिती दिलेली त्यांनी की अपडेट कॅन्डिडेट किती होते, क्वालिफाईड कॅन्डिडेट किती आहे, या सर्वांची माहिती दिलेली आहे. आता क्वालिफाईड कॅन्डिडेट म्हणजे उत्तीर्ण झालेले कॅन्डिडेट किंवा ज्यांनी पात्रता पूर्ण केलेली आहे. पात्रता काय होती आपल्या सर्वांना माहित आहे की एकतर पेपरला हजर राहणं गरजेचं होतं आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे 45% गुण आपल्याला घेणं कंपल्सरी होते, जेणेकरून 200 जर आपण 45% काढले तर ते होतात 90, म्हणून 90 किंवा त्यापेक्षा गुण जास्त घेणे हे पात्रता होती. तर पहा, या ठिकाणी अपेअर्ड तर बरेच उमेदवार होते, पण या क्वालिफाईड झालेल्या उमेदवारांची संख्या तुम्ही बाजूच्या रकान्यात पाहू शकता. तर पहा, ही आहे सोलापूरच्या जिल्हा परिषदची आणि 40% या पदासाठीची लिस्ट. तर पहा, या ठिकाणी जर आपण सोलापूरचा टॉपर पाहिला तर तो आहे 182 मार्कावर, 182 मार्क घेऊन या ठिकाणी उमेदवारांनी टॉप केलेला आहे. दुसरा कॅन्डिडेट 176, त्यानंतर 170, 166, 164 अशा पद्धतीचे मार्क्स उमेदवारांनी घेतलेले आहे. सर्वात खाली जर आपण आलो तर सर्वात खाली तुम्ही पाहू शकता सर्वात शेवटच्या उमेदवारांना गुण आहे एकूण 90. याच्यावरून काय दिसते आपल्याला की 90 गुण असणाऱ्या उमेदवारांचा समावेश केलेला असावा. ते आणखी कन्फर्म नाहीये, पण आपण लिस्ट पाहून असा एक अंदाज जो आहे तो वर्तवू शकतो. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. हे सर्व रिझल्ट तुम्हाला जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळणार आहे आणि त्यासोबतच तुम्ही आपल्या ग्रुपहून सुद्धा डाउनलोड करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या संदर्भात आणखी जर काही निकाल आले तर ते सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातीलच. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.